दरम्यान रवींद्र धंगेकर हे शिवसेनेत प्रवेश करणार का असा सवाल उपस्थित होतोय, कारण तसा स्टेटस त्यांनी ठेवला होता. आता त्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलंय, कोणत्याही पक्षात जाताना लपून जाणार नाही. शिवसेना पक्ष प्रवेशाच्या चर्चांवर रवींद्र रवींद्र धंगेकर यांनी वक्तव्य केलेलं आहे. शिवजयंतीनिमित्त मी फोटो स्टेटसला ठेवलेला असंही धंगेकर म्हणतात, तर आवडलं म्हणून फोटो स्टेटसला ठेवला असं धंगेकरांनी म्हटलेलं आहे. रवींद्र धंगेकर यांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीशी बातचीत करताना या स्टेटसवर, या फोटोवर स्पष्टीकरण दिलेलं आहे.
मामा, नेमकं काय चालू आहे? काल स्टेटस पाहायला मिळालं, यापूर्वी तुम्ही भेट घेतली, लोक म्हणतात आता तुम्ही शिंदेच्या गटामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करताय.
परवा एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य उभारण्यासाठी जे जी घराणे त्यांच्यावर काम करत होते, त्यांच्यावर <clears throat> सेनापती होते, लढले होते, त्यांचे सगळ्यांचे रथ छत्रपतींना मानवंदना देण्यासाठी निघतात. आणि मी तसं दरवर्षीप्रमाणे म्हणजे रोजच छत्रपतींचं दर्शन घेतो, पण त्यांच्या जयंतीनिमित्त लाल महालामध्ये जिजामातांचं दर्शन घेतलं, त्यांचं दर्शन घेतलं आणि जे लोक येतात, लाखो लोक येतात, त्यांना चहा पाण्याची जेवणाची व्यवस्था मी दरवर्षी करतो आणि ती केली, त्यात काय गैर नाही. पण त्यावेळेस प्रत्येक ग जी रथ चित्ररथ होते त्याच्यामध्ये जी घराण्याचे वंश होते ते एकमेकाला भेट होते, गळा भेट होती, बोलत होते, एकमेकाला शुभेच्छा देत होते, एकमेकाला शाल घालत होते, मफलर घालत, मी घालत होते, ते मला घालत होते. आणि त्याच्यामध्ये का माझ्या कार्यकर्त्यांनी किंवा सगळ्यांनी रील करत होते, फोटो बिटो असे. आता तुम्हाला माहिती की एखादा कार्यक्रम एकमेकाचे रील करतात, तसं माझा एका कार्यकर्त्याने रील सुंदर केला आणि मी आपला तो आपला भगवा आणि लय दिवसांनी माझा फोटो चांगला, कारण दीड दोन वर्षापूर्वी मी माझी बॅ बॅरेटिक ऑपरेशन केलं होतं आणि त्याच्यामुळे माझा थोडा चेहरा बिरा थोडा मधल्या काळामध्ये एकदम असा डाऊन झाला होता, पण तो चेहरा जरा चांगला आल्यामुळे मलाही वाटलं की हा फोटो ठेवा आणि मी ठेवला आणि मी सगळ्यांचे फोटो ठेवतो.
तर कार्यकर्त्यांची इच्छा आहे तुमच्या, बोलतायत का?
नाही तर कार्यकर्त्यांनी ते फेसबुक आणि फेसबुक एवढा धुमाकूळ घातला आहे कालपासनं, तर मला त्यांना इतकी घाई झाली माझी, काहीतरी माझ्यापेक्षा त्यांना घाई झाली. मी कार्यकर्त्यांना बरं मी समजा कुठं गेलो तर तुमचं काय, तुमचं भविष्य काय, तुमचं पुढच्या पिढीला काय देऊ शकतो मी, ह्याचा विचार मी त्यांच्याशी बोलणार आहे परवा. तुम्ही माझा विचार करू नका, तुमचा विचार करा, तुमच्या भविष्याचा विचार करा.
आणि कार्यकर्ते समाधानी असतील, कार्यकर्ते देखील समाधानी असतील, तुम्ही देखील समाधानी असाल तर मग हा निर्णय होऊ शकतो.
नाही नाही, कार्यकर्ते आणि मी हा विषय लांबचा, त्यांना समजून सांगायला लागेल. त्यांना पद मिळालं म्हणून रवी धंगेकर मोठं झालं, तुमचं काय?
आगामी राजकारणामध्ये किंवा राजकीय भविष्यामध्ये काय निर्णय घ्यायचे आहेत किंवा कार्यकर्त्यांची काय मतं आहेत ही एक त्या दोन दिवसामध्ये जी आहे ती जाणून घेणार असल्याचं देखील रवींद्र धंगेकर यांनी जय महाराष्ट्राशी बोलताना एक्सक्लुझिव्हली सांगितलेलं पाहायला मिळतं आहे. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.